नमस्कार. आज तारीख आहे 19 सप्टेंबर 2025, वार आहे शुक्रवार. संध्याकाळचे साधारण 5 ते 6 या दरम्यान हा मी व्हिडिओ बनवतो आहे. ह्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ अशासाठी बनवतो आहे की अणाव ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक यांचे धन्यवाद मांडण्यासाठी हा मी व्हिडिओ करतो आहे. मित्र हो, जी काही मी कागदपत्र मागितली होती ती आज मला अणाव ग्रामपंचायतकडून 90% म्हणण्यापेक्षा 99.99% मिळाली आहेत आणि त्याच्यात मी मिळालेल्या कागदपत्रात समाधानी आहे. जे काय मागितले होते ते आज प्राप्त झाले आहेत. खूप आहेत पेपर मित्रांनो, असे भरपूर आहे, बंच तुम्हाला दिसू शकेल. तर हे मागवण्यामागचं कारण असं आहे, तर मूळ मुद्दा असा आहे की ग्रामपंचायतीला सोबतच करण्यासाठी, त्यांना साथच देण्यासाठी, कोणत्या गोष्टीसाठी मला साथ द्यायची आहे? आपले प्रदीप जयसिंग राणे यांचं घर क्रमांक 611 जे हरवलं आहे ते शोधकामी ते नेमकं कुठे गेलं आहे, कोणाच्या घराच्या खाली गेलं आहे का, ह्याची खातरजमा करण्यासाठी एवढे कागदपत्र मी मागवले आहेत. ग्रामपंचायतही त्या आपल्या पद्धतीने तपास करणार आहे घर क्रमांक 611चा आणि याच्यासाठी त्यांनी शोध मोहीम जी आखली आहे त्याची तारीख आहे येत्या म्हणजे पुढच्या शुक्रवारची तारीख आहे. पुढच्या शुक्रवारी म्हणजे 26 सप्टेंबर 2025 रोजी अणाव वेशीवडी येथील आमच्या वाडवडिलांच्या, पितरांच्या म्हणतो, पितरांच्या वास्तूमध्ये ही टीम येणार आणि तपासणी करणार. घरांची पण तपासणी होईल, कोणाचं किती वाढलं आहे. म्हणजे माझाही तो एक उद्देश होता की ग्रामपंचायतीने आपलं नुकसान करू नये, कोणाचं बांधकाम वाढलेलं असेल तर ती घरपट्टी वाढावी, जेणेकरून माझ्या अणाव, माझ्या म्हणतो, माझा गाव आणि माझी ग्रामपंचायत ही संकल्पना प्रत्येकाने आपल्या मनात ठेवली पाहिजे. माझ्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढेल तेव्हाच माझ्या गावचा विकास होईल आणि ग्रामपंचायतीचा उत्पन्नाचा पहिला जो सोर्स असतो तो म्हणजे घरपट्टी. वास्तविक पाहता मी सांगायच्या अगोदरच प्रत्येकाने, मी गावातल्यांना पण मी एक हात जोडून सांगतो की आपली अणाव ग्रामपंचायत जी आहे, माझ्या व्हिडिओने जर बदनाम झाली असेल तर माझंही कर्तव्य आहे ती एक नंबरला आणणं चांगल्या कामातून. जे काय झालं आहे त्या ग्रामपंचायतीच्या त्रुटी आहेत म्हणण्यापेक्षा जे काय झालं ते झालं, पण अजूनही वेळ गेली नाही. कोणाचं जर म्हणणं असेल की माझ्यामुळे समजा अणाव गावाची बदनामी झाली किंवा अणाव ग्रामपंचायतीचे, तर असं मुळीच नाही, असं मुळीच होणारही नाही. माझा गाव अणाव नावारूपास येण्यासाठी मी यापूर्वीसुद्धा मेहनत घेतली आहे आणि हे सुद्धा ग्रामपंचायत दप्तरी वेळोवेळी पत्राच्या माध्यमातून मी व्यक्त झालेलो आहे आणि त्याच्या पोच पावत्या माझ्याकडे आहेत. तर मला एकच सांगायचं आहे, ईश्वराच्या साथीने आणि पितरांच्या साथीने, पितर पितर नेहमी का म्हणतो, कारण अणाव गावाला खूप वेगळी परंपरा आहे आमच्या. तर ही परंपरा जपण्यासाठी, इथले काही संस्कृती जपण्यासाठी इथल्या गावांमध्ये, गावकऱ्यांमध्ये आणि सगळ्यांमध्ये एकोपा आहेच. मुद्दा पुन्हा आमच्या घराकडे नेतो. पूर्वीचा काळ पाहता, आताचा काळ पाहता, जशी लोकसंख्या वाढते तशी आमच्या घरात यंग जनरेशन वाढते आणि यंग जनरेशनमध्ये काय आहे ते प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला माहिती आहे. तर पेल्यातल्या वादळाचं रूपांतर वादळात होऊ नये आणि वादळातून भयान काहीतरी होऊ नये या भावनेपोटी आणि या जाणीवेपोटी मी काही शोध मोहिमेला हात घातला आहे, प्रदीपजींना जी साथ देतोय त्याच्यातून हे करत असताना माझ्या हातून नकळत काही बोललं गेलं असेल, माझ्या हातून नकळत काही वक्तव्य झालं असेल तर मी माफी मागतो. पण माझा उद्देश लक्षात ठेवा, कोणाच्याच बाबतीत ग्रामपंचायत स्तरावर कोणाच्याच बाबतीत कोणत्याही जाती धर्मातल्या व्यक्तीच्या बाबतीत अन्याय होऊ नये या भावनेपोटी माझा हा लढा आहे. आणि हा माझा वैयक्तिक लढा नाही आहे, सामाजिक हेतूने प्रेरित असा लढा आहे. आणि ह्या लढ्यात यशस्वीपणे टप्प्याटप्प्याने जी काय मला साथ सकारात्मक मिळते अणाव वेशीवाडी ग्रामपंचायतमधील सरपंच, टीम आणि ग्रामसेवक आणि त्यांचं पूर्ण कर्मचारी यांचे पुन्हा एकदा मी या व्हिडिओच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद मानतोय. आणि यापुढील सर्व जे काही कार्यवाही कार्यपद्धती जी कराल तुम्ही ती सकारात्मक आणि सुंदर अशी असेल. आणि ह्या सगळ्या कारवाईनंतर मला जरी कोणी वाईट म्हटलं तरी चालेल, पण शतकानुशतके इतिहासात नाव होईल असं आमच्या कुटुंबात चांगलं काहीतरी घडणार आहे आणि याच्यासाठी सुद्धा मी मेहनत घेणार आहे. तर मित्र, ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच जणांचे मला मेसेजही आले, काय राणे तुमचं चाललंय, तुम्ही पर्सनल घरातल्या गोष्टी सोशल मीडियावर व्यक्त करता, आम्ही तुमचा रिस्पेक्ट करतोय आणि तुम्ही असे का बघता? मित्रांनो, वेळ आली तर सांगेन.
पोलीस स्टेशन आणि न्यायव्यवस्थेकडे खिशात काही नसताना, पोलीस स्टेशन म्हणण्यापेक्षा न्याय मागणं, खिशात पैसे नसताना न्याय मागणं सद्यस्थितीत, सध्या व्यवस्थेत खूप कठीण आहे. सोपा मार्ग आहे सोशल मीडियावर व्यक्त होणं, पण ते व्यक्त होण्यामागे जर तुमच्या भावना शुद्ध असतील तर तुम्हाला मनस्ताप होणार नाही, म्हणजेच माझ्यासारख्याला मनस्ताप होणार नाही. आणि माझ्यासारख्याला कोण वाईट म्हणत असेल तर येणारा काळ सांगून जाईल. मला आता सांगायचं नाही होतं, पण बरेच माझे जे चाहते आहेत, जे माझा रिस्पेक्ट करणार, त्यांनी मला पर्सनली कॉल आणि मेसेज केले की बाळा नेमकं काय हे चाललंय नेमकं. मी एकच सांगेन, मला तिथे काय सांगायचं नाही आहे. अणाव ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक यांनासुद्धा हात जोडून विनंती करतोय की नाईलाज म्हणून मी हे सगळं आता करतोय आणि योगायोगाने ते प्रदीपजींवर झालेला सुद्धा अन्याय बाहेर आला म्हणून. 4/10/2018मध्ये एक घटना घडली. काय घडली नाही सांगणार, हां, पण विचार करा, 2018पासून काहीतरी मी सहन केलंय ना. आता ते सहन करता करता पुन्हा माझ्यासारखा कोणतरी तयार झाला आणि सोशिक म्हणून जर जगला तर हे अति कुठेतरी वाढेल म्हणून मी या मुद्द्यांना हात घातला आणि जे काय चाललंय ते मी व्यक्त केलं. तर 4/10/2018पासून मी जास्त काय बोललो नाही होतो आणि बोलायचंही नाही आहे. झालं गेलं मला विसरून जाऊन ग्रामपंचायतच्या प्रशासनाच्या साथीनंतर हे सगळं व्यवस्थित होईल. आणि हे ग्रामपंचायतचे टीम येऊन गेल्यानंतर सगळ्या जमिनी मोजण्याचा आमचा विचार आहे आणि पुढच्या पिढींना व्यवस्थित त्यांचे हक्क, त्यांच्या वहिवाटी, त्यांची जाणीव करून देण्यासाठी हा माझा पुढचा माझा कार्यक्रम असेल. तर पुन्हा एकदा सांगतो, काहीतरी मी सोसलंय ते पुन्हा दुसऱ्याच्या बाबतीत घडलं म्हणून मी हे करतोय. तरी कोणाला काही सजेशन्स द्यायचे असतील, सूचना विनंत्या द्यायच्या असतील, करायच्या असतील, हां धमक्या फक्त चालणार नाहीत, हां तर सूचना आणि विनंत्या करायच्या असतील तर मी सर्वांसमोर हात जोडून सांगतो की आडनाव राणे बाजूला ठेवा, मी बाळा आहे, लहानच आहे, लहान तोंडी मोठा घास तसा घेणार नाही, पण अन्याय कोणावरच झालेला मी सहन करणार नाही. थोडाफार माझ्यावर झालेला मी सहन करू शकतो. तर माझं काही चुकीचं वाटत असेल आणि तुम्हाला व्यक्त व्हायचं असेल, मला माझ्याशी बोलायचं असेल व्हॉट्सअप चॅटवर, तर माझा नंबर घ्या 9764236348, 9764236348, फक्त व्हॉट्सअप चॅटकरिता.
त्याच्यावर तुम्ही सूचना विनंत्या करू शकता. नक्कीच तुमच्या सूचना आणि विनंत्यांचा मी मान राखेन. पुन्हा एकदा माझं काय चुकलं असेल तर माफ करा आणि अणाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि सरपंच यांचे मी आभार, धन्यवाद मानतो.